नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत गढिताम्हाणे येथे आणि ते पण ब्रिजच्या खाली आपण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ब्रिजच्या खाली आपण आणि सीन बघा मित्रांनो. मित्रांनो बघू शकता, हे राटेश्वर मंदिर ब्रिजच्या खाली आम्ही. बघा, हा राटेश्वर मंदिर परिसरामधला हे नदीकाठचा सीन आहे. हा ब्रिज आहे, त्याच्या ब्रिजच्या खाली आपण आहोत. आणि हे असं दृश्य आहे मित्रांनो, कर्नाटकमध्ये असल्यासारखं वाटणार तुम्हाला, कर्नाटक केरळसारखं सेम माडांच्या बनामध्ये असलेलं गाव. बघा मस्त वाटतंय मित्रांनो. बघा, निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव म्हणजे राटेश्वर गाव आपण आज दाखवणार आहोत मित्रांनो. पायऱ्यांवरून आम्ही खाली आलो, आता ह्याच पायऱ्यांवरून वर जाणार आपण.
त्यांका माहिती आहे घरपोच पुरत वगैरे. तर ते अगदीच नाही तर आता ते काय केले नाही असता हय इले असते तळे बाजारला सामानात.